ओके कर.
नमस्कार, माझे नाव अथर्व विष्णू, इयत्ता तिसरी. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र ज्यांनी दिला ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते तर आईचे नाव भीमाबाई होते. भा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजावर होणारा अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडला चवदार तळे येथे सत्याग्रह केला. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून नाशिकच्या काळाराम मंदिरात सत्याग्रह केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य केले. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, फिटणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावे कसे, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, हे वादळापुढे उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणास नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले, संपूर्ण जगाला दाखवून दिले. आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करायचे. आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करायचे. त्यांनी कायदा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र अशा विविध विषयात मोठमोठ्या पदव्या मिळवल्या व त्यांनी बॅरिस्टर बनले. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या मा ज्ञान सूर्याला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या महापुरुषाला, नमन त्या आंबेडकरांना. धन्यवाद. जय हिंद.